आरती गोदड राजा समाधी सदा भूमी संरक्षिता भक्तजन विनवितो माधवदास तुम्ही कर जोडोनी आरती गोदड राजा तुम्हा सद्गुरु महाराजा भक्ती प्रेमे ओवाळीन तुम्हा शरण पंकजा आरती गोदड राजा पुंडलिक वरद हरी ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. भूमिपुत्राचा महासन्मान, कर्जतच्या भाजपा कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला. नूतन सभापती आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या भव्य मिरवणुकीमध्ये गुलालाची मोठी उधळण. कर्जत जामखेडचे आमदार प्राध्यापक राम शिंदे यांची विधान परिषद सभापतीपदी बिनविरोध निवड झाल्यामुळे कर्जतच्या भाजपा कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला असून नूतन सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचे मतदारसंघात प्रथमच आगमन होत असल्याचा आनंद येथील कार्यकर्त्यांमध्ये होता. त्यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करून जंगी मिरवणूक काढून मोठ्या प्रमाणात गुलालाची उधळण करण्यात आली. अक्काबाई चौकातून भव्य मिरवणूक काढताना पारंपरिक वाद्याच्या गजरात डीजेच्या तालावर कार्यकर्त्यांना थिरकताना महिला भगिनी सुद्धा सामील होत्या. ठिकठिकाणी फटाक्यांची आतषबाजी करत भूमिपुत्राला हार फेट्यांनी सन्मानित केलं जात असताना गुलालाच्या उधळीने वातावरण लालीलाल दिसून आले. प्रसंगी सभापती प्राध्यापक राम शिंदे ग्रामदैवत गोदड महाराज मंदिरात आरती करत नतमस्तक झाले आणि मिरवणुकीत सामील होऊन बस स्थानकाजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. डीजेचा ताल आणि कार्यकर्ते लालीलाल होत असताना क्रेनने महापुष्पहार आणि भूमिपुत्राचा सत्कार याचा अनोखा संगम कर्जतकरांनी याच देही याच डोळे अनुभवला.
हा सन्मान सोहळा म्हणजे निष्ठावान भूमिपुत्राच्या निष्ठावान कार्यकर्त्यांच्या मनातील आदर भावना होत्या. यावर सविस्तर बोलताना कर्जत तालुकाध्यक्ष शेखर खरमरे यांनी सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज प्रथमच सभापती पदाचा पदभार सांभाळल्यानंतर नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेबांचं आगमन मतदारसंघामध्ये होत असल्यानं प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी उत्साही होता आणि आपल्या नेत्याचं स्वागत जंगी व्हावं अशी त्याची भावना होती. कारण या मतदारसंघामध्ये जातीय विखारी प्रचार, पैसा, सामाजिक ध्रुवीकरण याच्या विरोधामध्ये शेवटचा कार्यकर्ता लढला होता आणि एका घराणेशाहीच्या विरोधात तो लढल्यामुळं यश हे अगदी हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्यासारखा झाल्यामुळं एक प्रकारची ग्लानी त्याला आली होती आणि त्यामुळं एक उद्विग्न अवस्थेमध्ये तो होता. परंतु शिंदे सरांचं पक्षातील स्थान बघता, फडणवीसांच्या असलेले त्यांचे निष्ठेचे मैत्रीपूर्ण संबंध बघता त्यांना विधानसभा परिषद सभापतीपद हे बहाल झाल्याच्या नंतर मतदारसंघातील प्रत्येक सामान्य कार्यकर्त्याला आनंद झाला आणि मग त्या उत्साहामध्ये माझ्या नेत्याचं जोरदार त्या ठिकाणी स्वागत करायचे असं त्याच्या मनानं घेतल्यामुळे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर जंगी या ठिकाणी मिरवणूक निघाली. साधारणतः 30 टन गुलाल यामध्ये उधळण्यात आला आणि एक मोठ्या क्रेन लावून हार, ठिकठिकाणी स्वागत, फुलांचा वर्षाव, फटाक्यांची आतषबाजी आणि या सर्व मध्ये या ठिकाणी राम शिंदे साहेबांची मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आली. अतिशय उत्स्फूर्तपणे कार्यकर्ता या ठिकाणी मिरवणुकीमध्ये सहभागी झाला होता, कारण त्याला ते शल्य थोडंफार बोचलं होतं आणि ते शल्य या ठिकाणी एक प्रकारचे व्यक्त त्याला होता आलं, व्हायचं होतं. त्याच्यामुळे ही मिरवणूक अत्यंत उत्साही वातावरणात या ठिकाणी पार पडलेली आहे.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news Shrigonda.